विद्यापीठमध्ये आज आंतरराष्ट्रीय ट्रान्सजेंडरवर त्यांच्या एकविसव्या शतकातली जीवनशैली यावर आधारित एक सुंदर असं चर्चासत्र, कॉन्फरन्स ज्याला म्हणता येईल, हे आयोजित केलेलं आहे. यामध्ये अनेक तृतीयपंथी बांधव व विद्यार्थी किंवा विचारमंच करणारे असे विविध विचारांशी देवाणघेवाण करणारे असे विद्यार्थी, रिसर्च स्कॉलर सगळे उपस्थित झालेले आहेत. यामध्ये एवढंच सांगू इच्छिते की आज आमचे तृतीयपंथी बांधव जे की कदाचित शिक्षण मिळालं नसेल किंवा मिळत असेल तरी ते कशा पद्धतीने मिळते, काय हर्डल्स त्यांना येतात जीवनामध्ये, एक संघर्षमय जीवन घेऊन इथपर्यंत आलेले आहेत. त्या सर्वांच्या जीवनशैलीवर अभ्यास करणारे विविध संशोधक कागद किंवा संशोधक रिसर्च पेपर इथं उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांमध्ये असं जाणवतंय की आमच्याबद्दल विचार करणारे लोक खूप आहेत, मनात जागा देणारे लोक खूप आहेत, पण घरी स्थान देणारे लोक कमी आहेत. खरं तर सुरुवात ही संघर्षाची घरातून सुरुवात होते आणि नंतर या मूलभूत सुविधा ज्या आमच्या आहेत, रोजगार असेल किंवा शिक्षण असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, घरात आणि मनात स्थान असेल तर या सुविधांची गरज कधीच पडणार नाही, कारण घरूनच सगळ्या पुरावा होतील. आज गुरु आई वडिलांच्या हिशेबाने आपल्या लेकरांचं स- संगोपासन करत आहेत, त्यांना वाढवत आहेत. त्यांची विचारधारा जर पाहिली तर त्यांना सुद्धा वाटते की आमच्या येणाऱ्या पिढीनं भीक मागू नये, अर्थातच त्यांना कुठेतरी संधी मिळावी, समाजात एक प्रमुख घटकामध्ये स्थान मिळावं. हे जेव्हा आपली विचारधारा करतोय तर खूप चांगली बाब आहे. येणाऱ्या पिढीला आपल्या मनासारखं जगता यावं, उमेदसारखं जगता यावं, यासाठी पंख जे आहेत ते इच्छेचे, आकांक्षाचे लावणारे तुम्ही मायबाप लोक आणि आपण सर्वांनी मिळून एक समाजाचं मूलभूत असलेले हे व्हॅल्यूड जीवन त्यांना दिलं किंवा आम्हाला दिलं तर एक फार सोयीस्कर ठरेल. याच या चर्चासत्रामधून बाहेर आलं पाहिजे. आणि चर्चासत्राचा उद्देश नेमकं म्हणजे अभ्यासक लोकांनी आमच्यासाठी पहल करावी, आमच्या वतीने लोकांना समजूत काढावी की आम्हालाही जमा समाजामध्ये आणि जगामध्ये उच्चतम स्थान मिळावं. खरं तर तुमच्या मनामध्ये तृतीयपंथी म्हणलं की एक जोकर सारखं स्थान निर्माण होतं, टाळी वाजवणारा, गाणं म्हणणारा, शिव्या देणारा माणूस नव्ह, तर आम्ही सुद्धा एक शिक्षित, उच्च शिक्षित, चांगले नागरिक बनण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनाने तुम्ही पाहिलात, असं म्हणतात ना, एक पैर आप आगे बढ़ाइए दस हम बढ़ाएंगे, आप एक बढ़ाइए हम दस नहीं सौ बढ़ाएंगे. त्या एक पाऊलसाठी, एक पावलासाठी आम्ही आज वाट बघतोय. आणि सर्व माझे kinnar बांधव आज इथं उपस्थित झालेत. मी सर्व माझे बंधूंना शुभेच्छा देते की तुम्ही खरं तर समजत असेल नसेल तो वेगळा प्रश्न राहिला, पण उपस्थित राहून जे आपल्याला शिकायला मिळते, बघायला मिळते, असं म्हणतात काही गोष्टी शिकून मिळत नाही, बघून शिकायला मिळते. त्या गोष्टीने तुम्ही फार मोठं पाऊल उचललं आणि तुमच्या सर्वांच्या हिंमतीला सलाम द्या. आणि विद्यापीठाचे अभिनंदन, त्यांनी आमचा विचार केला, आमच्याबद्दल आयोजन केलं आणि आमच्या लोकांना आपल्या विद्यापीठाच्या जागेमध्ये सामील करून आम्हालाही एक चांगलं स्थान दिलं. त्याबद्दल विद्यापीठाचे देखील मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद.